दातासंबंधी उपचार खूप महाग असल्यानं ते सर्वसामान्य गरीब माणसाच्या आवाक्याबाहेर आहे. आर्थिक परिस्थिती चांगली नसलेला वर्ग पैशाअभावी योग्य उपचारांपासून कायमच वंचित राहत असून तो ते दुखणे कायम अंगावर काढताना दिसत आहे. ही बाब विचारात घेऊन Lions Charitable Trust Service Foundation व layans lio क्लब कोपरगाव यांनी लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिक सुरू करून सर्वसामान्य गोरगरीब माणसाला दातासंबंधी आजारांवर अल्पदरात त्यांना परवडेल अशा दरात उपचार व सेवा सुविधा उपलब्ध करून देण्याचा विडा उचलला आहे. कोपरगाव शहरातील डॉक्टर आचारी हॉस्पिटलजवळ असलेल्या लायन्स पार्क या ठिकाणी लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिकची सुरुवात करण्यात आली असून त्याचं उद्घाटन लायन्स क्लबचे पुणे माजी जिल्हा गव्हर्नर रमेशभाई शहा यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत नुकतेच संपन्न झाले आहे. सदर अल्पदरातील सेवेचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिक समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सदर क्लिनिक सोमवार ते शनिवार दुपारी तीन ते पाच या वेळेत चालू राहणार असून प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अंकित कृष्णानी हे येथे सेवा देणार आहेत. सदर उद्घाटन प्रसंगी लायन्स क्लबचे पुणे माजी जिल्हा गव्हर्नर रमेशभाई शहा, श्रीकांत सोनी, रिजन चेअरमन सुधीर डागा, प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अंकित कृष्णानी, इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन उंडे, इंडियन डेंटिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर किशोर नागरे, वैद्यकीय अधीक्षक कृष्णा फुलसौंदर, लायन्स क्लब कोपरगावचे अध्यक्ष सुमित भट्टड, lio क्लब कोपरगावचे अध्यक्ष पृथ्वी शिंदे, तुलसीदास खुबाणी, सत्यन मुंदडा, डॉक्टर अभिजित आचारी, राम थोरे, राजेश ठोळे आदींसह लायन्स lio क्लब कोपरगावचे पदाधिकारी, सदस्य, लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिक समितीचे पदाधिकारी, सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. nirbhid kopargaon news, Yogesh डोखे, कोपरगाव.
पत्रकार भरपूर इथं आलेले आहेत असं मला कळलं आहे, त्यांनी त्यांचा मी इथं उल्लेख करू इच्छितो. मित्रांनो, गेले चाळीस वर्षापेक्षा जास्त लायनिझममध्ये मी काम करतोय. या चाळीस वर्षामध्ये दोन हजार अठरा एकोणीसला मी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर होतो. त्यावेळेला, त्याच्या अगोदर आणि त्याच्यानंतरही अनेक प्रकारच्या सामाजिक कार्यांचा किंवा अशा परमनंट प्रोजेक्टचं मी उद्घाटन केलेलं आहे. परंतु मला सांगताना अतिशय अभिमान वाटतो की या सम हाच अशा प्रकारचं उद्घाटन, अशा प्रकारचं दिमागदार उद्घाटन मी माझ्या या उभ्या चाळीस वर्षाच्या आयुष्यात कुठेही असं बघितलेलं मला आठवत नाही आहे. असतील, झाले असेल, पण या सध्याच्या काळात तरी अशा प्रकारचं उद्घाटन फार अतिशय सुंदर पद्धतीने केलं, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचाच मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आजचं हे जे माझं भाषण आहे किंवा मी जे काही बोलणार आहे हे दीपकभाईच्या वतीने मी बोलतोय. दीपकभाई शहा यांच्या मनात ही कल्पना आली काही एक वर्षापूर्वी की या डिस्ट्रिक्टमध्ये आपण शंभर डेंटल क्लिनिक करावे.
आता तुमच्या मनात विचार आला असेल, आमच्याकडे तर अंकित कृष्णासारखा कोणी नाही आहे जे विचार देणारा, पण आमचे दीपकभाई शाहच्या मनात विचार आला, कारण त्यांनी ते बऱ्याच क्षेत्रात काम करतात, अतिशय उदार आहेत. आम्ही त्यांना प्रेमाने भामाशाह म्हणतो आपल्या डिस्ट्रिक्टमधील. तर त्यांनी काही रिसर्च केला, त्यांच्या लक्षात आलं की जो खालचा वर्ग आहे, जो ज्याचं उत्पन्न कमी आहे, जो इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहे आणि असे असे गर गरजू आहेत की ज्यांना दातांची ट्रीटमेंट जी अतिशय सध्या महाग आहे, ती का महाग आहे ते आता अंकितने सांगितलेलंच आहे, पण ती फार महाग आहे, त्यामुळे अनेक जण अंगावर काढतात आणि त्यांचं आयुष्य त्यामुळे कमी होतं, आयुष्यामधला आनंद हिरावला जातो. हे त्यांनी संशोधन केलं होतं आणि त्यामुळे त्यांनी मनात विचार आणला की अशा प्रकारचे आपण शंभर युनिट महाराष्ट्रात नाही, फक्त पुणे, नगर, नाशिक हा आपला जो डिस्ट्रिक्ट आहे three two three four D two या तीन जिल्ह्यामध्ये करण्याचं त्यांचं प्रयोजन आहे आणि तसं त्यांनी डिक्लेअर केलं आणि त्यासाठी जवळपास तीन कोटीपेक्षा जास्त खर्च ते स्वतः एकटे करणार आहेत. त्याबद्दल त्यांना आपण मनापासून धन्यवाद देऊयात. आज ते इथे येणार होते, आम्ही सगळे राहताचं ओपनिंग करून इथे निघालोच होतो, परंतु राहतामध्ये आमच्या त्यांना फोन आला की एक दुःखद घटना घडली त्यांच्या घरामध्ये, त्यामुळे ते त्यांना इमिजिएट जावं लागलं. असो, तर मी जे काही बोलतो दीपक भाईच्या वतीने बोलतो. मी सुद्धा या डेंटल असो आमचे जे सर्व्हिस फोरम आम्ही केलेलं आहे, ट्रस्ट केलं आहे, त्याचा उपाध्यक्ष आहे. आम्ही शंभर करणार आहोत, त्यातले आता जवळपास आजचा सातवा आमचा ओपनिंग करतो आम्ही, सातवं ओपनिंग आहे, आज उद्घाटन करतोय आणि पुढे दोन आठवड्यामध्ये जवळपास चौदा पंधरा असे आम्ही तयार करतोय ना, या महिन मंथ एंडपर्यंत पंधरा डेंटल क्लिनिकची आम्ही तयारी करतोय. मित्रांनो, हे डेंटल क्लिनिक केलं ते का, त्याची आवश्यकता का वगैरे मला जे काही तुम्हाला सांगायचं होतं त्याला बराचसा भाग अंकितने घेतलेला आहे आणि अतिशय सुंदर शब्दामध्ये आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हे त्यांनी इथं सगळं सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचा क्लब, आता इथं आलं की घरी पाहुणा आला की पाहुणा कौतुक करतोच, पण मी त्या कौतुकाच्या पलीकडे जाऊन सांगतो की you should be proud of your club. खरंच सांगतो, मी डिस्ट्रिक्टमध्ये फिरतोय, डिस्ट्रिक्टवर झालं तरी फार कार्यान्वित आहे, सगळ्या ठिकाणी जातो येतो बघत असतो, परंतु लायन्स क्लब ऑफ कोपरगाव सारखा क्लब सा आमच्या या एकशे बावीस क्लबमध्ये शोधूनही सापडणार नाही. मला अतिशय अभिमान वाटतो, मला अतिशय अभिमान वाटतो तुमच्या क्लबचे सर्वे सर्वा जे आमच्या दृष्टिकोनात पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आहेत, तुलसीदासजी खुबानी यांनी ह्या क्लबला आणि त्यांच्या सहकार्याने संदीप असेल, अभिजित असेल, राजेशभाई आहेत, हे असे अनेक तुमच्याकडं स एकसे एक हिरे आहेत, ह्या हिऱ्यांनी तुमचा क्लब घडवलेला आहे आणि ह्या सगळ्यांनी मिळून ज्या काही भाव ज्या काही या क्लबचं अस्तित्व आहे किंवा ह्या क्लबचा जो कन्सेप्ट आहे ना, हा इथं तुमच्या बघण्यातनं बोलण्यातनं जाणवला. मी विचार करतो तो एवढा मोठा दिमागदार असा उद्घाटन समारंभ कदो क्वचित होतो, पण का केलं असेल? पण त्या काच उत्तर मला अंकितच्या भाषणात मला मिळालं. मी त्याला भाषण म्हणणार नाही, I am sorry, पण हे ट्रेनिंग तुम्ही दिले आम्हाला, खरंच सांगतो. I am very happy about it and I am very proud that you are lion member.
Whether member of Kopargaon or Sangam, I don't care, but you are a lion member and it's very proud moment for me. आणि यंग माणूस तुम्ही आहात आणि ते का असायला पाहिजे हे जे माझे विचार होते त्याला तुम्ही सायंटिफिक उत्तरं दिलीत. मी सांगणं आणि तुम्ही सांगण्यात फार मोठा फरक आहे. आणि सुधीर भाऊ आणि सुमित आणि बाबा, तुम्हाला सांगतो, अशा प्रकारचं मी जेव्हा मी करतो, तीन ते पाच लाख सहा लाख रुपये खर्च करून आम्ही असे उभे करतोय, त्यावेळेला मला कुठं ते धाकधूक असं हे चालेल का नाही, पुढे चालवलं तिथं नाही. पण आज तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणी सांगू नका, शंभर टक्के सांगतो, सुमितने त्याच्या भाषणात सांगितलं, आज पण आम्ही जेवढे परमनंट प्रोजेक्ट उभे केले सगळे परमनंट प्रोजेक्ट चालू आहेत. मग ह्या परमनंट काय होणार आहे का? काहीच होणार नाही. आणि अंकित सारखा माणूस आणि तुमच्यासारखे सगळे सपोर्ट करणारे जे लोक असतील तर काय कोणाची धाड भरली आहे. अतिशय सुंदर पण हा प्रोजेक्ट चालणार आहे. मी तुम्हाला आजच लिहून देतो, पुढच्या वर्षी याच दिवशी मला परत बोलवा, मला परत बोलायला उभा करा, मला कौतुकाला बोलवा, मला आवडेल. अशा प्रकारचं सुंदर कार्य तुमचा क्लब करणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, डॉक्टरांकडे जाणं म्हणजे दातांच्या डॉक्टरांकडे जाणं, माझं वया जवळपास साठ झालेलं आहे, पण डॉक्टर दातांच्या डॉक्टरांना जाणं म्हणजे भीती वाटते आजही. काही जणांना त्याच्या खर्चाची भीती वाटते. एक साधं मी आता मध्यंतरी R C root root canal केलं पुण्यामध्ये, रूट कॅनल मला पडलं बावीस हजार रुपयाला. मी विचार करतो की माझ्याकडे जे स्टाफ माझ्याकडे काम करतो, माझ्या कन्स्ट्रक्शनचा धंदा आहे, तिथं जो स्टाफ काम करतो, चाळीस पन्नास लोक आहेत, इंजिनियर वगैरे, त्यांना पगार तीस चाळीस पन्नास साठ हजार पगार आहे, ते काय करत असतील? नुसतं रूट कॅनल जर वीस आणि पंचवीस पुण्यामध्ये खर्चच असेल तर काय करत असतील? तर मग ह्या लोकांकरता आपण जे करतो अतिशय चांगलं कार्य करतोय. आज तुम्ही लक्षात घ्या, रूट कॅनल तुमच्याकडे मला वाटतं तुम्ही पंधराशे रुपयात करणार आहात, पंधराशे ते दोन हजारच्या दरम्यान करणार आहात. पंधराशे म्हणजे पुण्यामध्ये नुसतं दात दाखवायचं तर पंधराशे रुपये लागतात आम्हाला. तर इतक्या स्वस्त रेट, स्वस्त दरामध्ये आपण जर करणार असू, आणि असे अनेक प्रकार, दात जर इम्प्लांट करायचं असेल तर पुण्यामध्ये तीस ते पन्नास हजार खर्च आहे. तुम्ही आपण आपल्या ह्याच्यामध्ये मला वाटतं सात ते आठ हजार आपण करणार आहोत. एक पाचशे हजार पुढे मागं असेल, मला माहीत नाही फिगर ती, कारण प्रत्येक ठिकाणी थोडीशी वेगळी फिगर आहे. मला सांगा, जर इतक्या कमी दरामध्ये जर आपण हे करणार असू तर तुमचं आणि आमचं कर्तव्य काय? तुमच्या layans क्लबचे जे सगळे सभासद आहेत मोठ्या संख्येने, lio क्लबचे सगळे सभासद आहेत, तुम्ही सगळे इथं मोठ्या संख्येने गावातले प्रतिष्ठित लोक आलेले आहात. तर आता हा जर प्रोजेक्ट तुम्हाला व्यवस्थित चालवायचा असेल आणि ज्या कारणाकरता हा प्रोजेक्ट आपण इथं उभा केलेला आहे तो जर यशस्वी करायचा असेल, लोकांपर्यंत पोहोचायचा असेल तर काय करायला पाहिजे? तुमचं सगळ्यांचं क-, क-, काम आहे की इथला जो इकॉनॉमिकल वीक क्लास आहे किंवा ज्यांना गरज आहे, जे गरजू आहेत, गरीब आहेत, ज्यांना निकड आहे, अशा लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवणं हे सगळ्यात प्रथम प्राथमिक कार्य तुमचं आहे.
मध्ये आता पण हे जे वर्कफोर्स जे अ, ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत असे लोक जे असतील, थोडे दुर्बल असतील इकॉनॉमिकली, ते आता पण गोळ्यांवरच चालू आहे. एक दात नाही, दुसरा दात नाही आणि त्यांची पूर्ण जीवन असंच चालू आहे. त्यांना व्यवस्थित जेवायला पण भेट नाही भेटत नाही, काम पण जास्त करायचं आहे. हे सगळं डोक्यात आलं तेव्हा मला असं वाटलं की कुठे ना कुठे हे जे क्लिनिक layans क्लबने सुरू केलं आहे याच्याद्वारे मला बघितलं गेलं तर राष्ट्रसेवा करण्याचाच एक अ, संधी माझ्याकडे आली, कारण जो फोर्स, जी लोक राष्ट्रासाठी एवढं मेहनतीचं काम करतायत त्यांना इथे ही सुविधा भेटणार आहे. आणि खरोखर लायन्स क्लब सारखे जे एन जी ओ आहेत त्यांनी पुढे येऊन तुम्हाला आता पुढे मला वाटतं सांगतीलच, अ, महाराष्ट्रात I think महाराष्ट्रात शंभर डेंटल क्लिनिक्सचा यांचा टोटल प्रपोजल आहे. शंभर डेंटल क्लिनिक्स ठिकठिकाणी, राहत्यामध्ये आजच इनॉग्रेट झालंय, नगरमध्ये झालंय, तसं कोपरगावात पण कोपरगावच्या टीमने अ, पुढाकार घेऊन सगळे जे कमिटी मेंबर्स आहेत, सुमित भैया असतील, थोरे सर असतील, सगळे जे पण आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून हे केलंय. आणि मला पण ती संधी दिली. माझा जो गुण आहे दाताचा जो दुखणं आहे ते मी दूर करू शकतो, हा गुण अजून जास्त उपयोगी करण्यासाठी मला पण ही संधी भेटली. आणि आपल्या सगळ्यांचा पण याच्यामध्ये रोल आहे. आता हा क्लिनिक सुरू झालाय तर याला सपोर्ट करणं पण आपलं रोल आहे. आजूबाजूला बघा, ज्यांना डेंटल ट्रीटमेंटची गरज असेल, आर्थिक परिस्थिती चांगली नसेल, त्यांना नक्की आवर्जून या क्लिनिकला पाठवा, त्यांना इथे रेफर करा. मी जेवढं पण वेळ इथे देऊ शकणार, मी असं माझा शत प्रतिशत प्रयास करणार की पेनलेस आणि इफेक्टिव्ह ट्रीटमेंट आपण इथे प्रत्येक पेशंटला देण्याचा शत प्रतिशत माझा प्रयास इथे असणार. तोपर्यंत तुम्ही पण तुमच्या दातांची काळजी घ्या. हार्पिक वगैरे पर्यंत नाही जायचं आपल्याला. याच्यासाठी पण येणाऱ्या दिवसांमध्ये माझं एक, अ, अ, डोक्यात आहे की डेंटल एज्युकेशन सगळ्यांसाठी सुरू करण्याचं, ऑनलाईन घरी बसून दातांची काळजी कशी घ्यायची हे समजून घेऊ आपण. त्याच्यासाठी तुम्ही माझ्यासोबत कनेक्टेड राहा. लवकरच आपण तिथे पण परत भेटू. रोज दोनदा ब्रश करा, फ्लॉस करा आणि हां, स्माईल करायला विसरू नका. धन्यवाद.